दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी 12 वाजेच्या सुमारास Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी येथे राहणारे पोस्ट मास्टर कैलास पाटील हे त्यांनी तयार केलेल्या त्यांच्या घराशेजारील खोलीमध्ये ते व त्यांचा ऑफिसचा कर्मचारी दिनेश बागवान असे बसून त्यांचे ऑफिसचे काम करीत असताना त्यांना अचानक खोकला आल्याने त्यांनी त्यांचे खाजगी ऑफिसच्या दरवाजामधून बाहेर थुंकले असता रस्त्याने पायी चालत जाणारी महिला नामे रत्नाबाई माडी हिचा गैरसमज झाला व तिच्याकडेच पाहून थुंकले असावे असा तिचा गैरसमज झाल्याने तिने कैलास पाटील यांना शिवीगाळ करत ती तिथून निघून गेली होती. त्या कारणावरून पंकज माडी, दैवत माडी, रत्नाबाई माडी अशांनी त्यांचे खाजगी ऑफिसात येऊन त्यांना शिवीगाळ करून चापटाने व बुक्क्याने त्यांचे कानशिलात व छातीवर मारहाण केली व तसेच त्यांचे ऑफिसचे कागदपत्रांची फेकाफेक करून त्यांचे नुकसान केले होते. याबाबतची अशी फिर्याद पोस्टमास्टर कैलास पाटील यांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिनांक 25 जानेवारी रोजी दिल्यावरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे संशयित तिघांविरुद्ध 25 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 28 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार किरण ब्राह्मणे हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.